नमस्कार तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे स्वागत। अगदी मनापासून आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज खुश खुशखबर खुशखबर एन आय नोंदणीकृत वृत्तपत्र तेज वार्ता मुख्य संपादक बबलूभाई सय्यद यांच्या संकल्पनेतून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरून प्रसिद्ध होत असलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय असलेला तेजवार्ता न्यूज नेटवर्कचा तेजवार्ता दीपोत्सव यंदाच्या ये, अंकात महाराष्ट्रातील विविध नामांकित साहित्यिकांच्या साहित्याचा बहारदार वाचनीय नजराणा दीपावलीचा आनंद करणार द्विगुणित आम्ही जपतोय दिवाळी अंकाच्या वाचन संस्कृतीची उज्ज्वल परंपरा प्रिंट सोबतच यंदाचा अंक येतोय डिजिटल स्वरूपात आता आपली जाहिरात पोहोचेल जगभरात प्रकाश पर्वाचा आनंददायी उत्सव म्हणजेच तेजवार्ता चला तर मग आजच आपली जाहिरात बुक करा तेजवार्ता दीपोत्सवात जाहिरात म्हणजे शंभर टक्के समाधान जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौतीस सत्तर तेहतीस मातोश्री अर्थात एकंदर जी महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती आहे सामाजिक परिस्थिती आहे त्याच्यावर अनेक जिल्हा प्रमुख जे आमचे राज्यातून आलेले आहेत त्यांच्यासोबत चर्चा सुरू आहे पण आज महाडामध्ये एक अत्यंत महत्वाची बैठक झाली आहे जी मुंबईसाठी महत्व महत्वाची आहे आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या काळामध्ये सेव्हन्टी नाईन ए आणि सेव्हन्टी नाईन बी या तरतुदी आणून मुंबईत जे साडे तेरा हजार सेस्ट प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या पुनर्विकासासाठी आम्ही मार्ग मोकळा करून दिला होता तत्कालीन राज्यपाल महोदयांनी हे सगळं जे काही आम्ही तरतुदी आणल्या होत्या ते राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलं दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही करून हा कायदा पुढे मार्गी लावला होता आत्ता आपल्याला दिसायला लागलेला आहे आत्ता आपल्याला दिसायला लागलेला आहे की साधारणपणे लँडलॉर्डची जी लॉबी आहे ती कोर्टात जाऊन कॉम्पिटेंट अथॉरिटी महाडा आहे की नाही ह्याच्यावर प्रश्न विचारून ह्या पुनर् पुनर्विकासाच्या सगळ्या प्रश्नावर एक आत्ता प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे मुंबईत लाखो लोक असे आहेत या साडे तेरा हजार बिल्डिंगमध्ये जे वर्षान वर्ष दादुसी बिल्डिंग करत आलेलो आहे आता आपण पाहतो दुरुस्तीच्या पलीकडे गेलेले आहेत डिलॅपिटेटेड बिल्डिंग आहेत ह्याच्या जा धोकादायक इमारतीमध्ये राहत आहेत आमची मागणी महाडाकडे सरळ आणि सोपी आहे की ह्या केसला लवकरात लवकर आपण मेन्शनिंग करून निकालास आणावं कारण कॉम्पिटंट अथॉरिटी महाडा आहे की नाही ह्याच्यावर आधारित पुढचं हा सगळा पुनर्विकास राहणारच आहे तरी देखील ह्याच्या पुढे एक पाऊल टाकून मुख्यमंत्री महोदयांकडे आमची मागणी राहील की मुंबईत एकोणीसशे साठ किंवा एकोणीसशे जवळपास आता ज्याला साठ वर्ष होऊन गेले आहेत या सगळ्या सेस प्रॉपर्टीजना पुनर्विकासाचा ट्रिगर लावावा जेणेकरून जर त्यांना पुनर्विकास करून घ्यायचा असेल तर पहिलं लँडलॉर्ड ऑपॉर्च्युनिटी संधी असेल आणि नंतरच जसं सेव्हन्टी नाईन बी मध्ये आहे संधी मिळेल हा ट्रिगर पॉईंट मुख्यमंत्री महोदयांनी कायद्यात बदल करून आणावा आवाज उठवला एल्प, एक महत्वाची गोष्ट एल्फिन्सनच्या तिथे आमचं आंदोलन देखील सुरू आहे आम्ही सगळेच तिथे रसर उतरू कारण आम्ही जे वारंवार आवाज उठवत आलेलो आहे आम्ही देखील त्या वरळी शिवडी कनेक्टरचं जे सुरू झालं काम ते आमच्यासाठी सुरू झालं होतं आमची सत्ता असताना अठ्ठेचाळीस टक्के ते काम पूर्ण झालं आता जवळपास पुढचे दहा टक्केच पूर्ण झालेलं आहे महत्त्वाची गोष्ट हीच आहे की एल्फेन्सन ब्रिज पाडायच्या आधी दोन गोष्टींचा तिथे निकाल लागणं गरजेचं आहे पहिलं म्हणजे आजूबाजूचे जे चाळी आहेत चा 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 इमारती आहेत आमच्या काळात आम्ही निर्णय घेतला होता की त्यांना तिकडच्या तिकडेच पुनर्विकास करून मिळेल थोडी अलाइनमेंट बदलली होती एकाच बाजूचे चाळी जाणार होते दुसऱ्या बाजूचे चाळी तोडण्याची गरज नव्हती ह्याचा जो काही पक्का निकाल आहे तो सरकारनी कागदोपत्री आम्हाला द्यावा या सरकारवर आमचा विश्वास नाही दुसरी गोष्ट म्हणजे वर्णीशिवडी शिवडी कनेक्टर ह्याच्या आजूबाजूचा पूर्ण स्पॅन झाल्यानंतरच एल्फेनसिंग ब्रिज तोडावा किंवा बंद करावा त्याच्या आधी नाही कारण जर आधी तोडला तर तो रहदारीची जी काही त्रास आपल्याला जो काही होणार आहे त्याचा विचारही आपण करू शकत नाहीत मला भारत पाकिस्तान मॅच बद्दल आम्ही गेले एक दीड महिने हाच प्रश्न विचारत आहे की सरकार केंद्र सरकार दप्प का आहे जगभरात खासदारांचे डेलिगेशन पाठवले विरोधी पक्षाचे खासदार त्याच्यात होते ऑपरेशन सिंदूर कसं झालं ह्याच्या मागे पाकिस्तान कसं आहे ह्याच्या मागे चायना कसा आहे चा आपण चा जगाला सांगत गेलो पण कदाचित दुर्दैव हे आहे की आज जी खरी भाजपा होती ती सत्तेत नाही आहे आयडिओलॉजी आपली बदललेली आहे विचारधारा बदललेली आहे हे आज दिसायला लागलेलं आहे हे दुर्दैव आहे देशाचं आज जर खरी भाजप असती सत्तेत तर आज बीसीसीआयला प्रश्न विचारला असता की तुम्ही हिंमतच कशी करता पाकड्यांबरोबर खेळण्याची पण आज बीसीसीआय पैशांची लालच दाखवून आपण पाहतोय ज्या देशांनी आपल्या देशावर देशा हमला केला आपल्या बांधणे तिथे मारून टाकलं सिंधूर पुसलं जे ऑपरेशन सिंधूर कदाचित भाजप बिहारमध्ये निवडणुकीसाठी वापरेल त्याच पाकड्यांबरोबर आज बीसीसी क्रिकेट खेळत आहे हे दुर्दैव देशाच मध्ये काल रात्री उशिरा शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि आपल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते एका चूकमी करण्याच्या कार्या कामावरून एकमेकांमध्ये जिथे जिथे भ्रष्टाचार होईल त्यांना आम्ही नडू अजित पवारांनी ज्या महिला पोलीस अधिकाऱ्याला धमकी दिली होती त्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्र्यांनी अहवाल मागितलेला आहे मात्र अहवालामध्ये असं समोर आलं की ते उत्तरण प्रकरण जे होतं तेच अवैध आहे आता म्हणूनच मग लाडक्या बहिणींवर कारवाई होणार की न्याय मिळणार हे उत्तर पाहिजे कारण पिंक जॅकेट निवडणुकीच्या आधी आणि नंतर रेतीचं जॅकेट हे चालणार नाही एशिया से सिर्फ बाकी जो देश पे सिर्फ एक अनगिनत हमले हो कि जिस पाकिस्तान से हमारे देश में आतंकवाद का फैलाव होता है जिस पाकिस्तान ने पहलगाम में पहल बहुत सारे सिंदूर को मिटा दिया उस पाकिस्तान के साथ बी सी, -सी खेलने के लिए इतना आ, इतने एक्साइटेड क्यों है क्या यह पैसों के लिए हो रहा है पैसों की लालच है टीवी रेवेन्यू के लिए है एड रेवेन्यू के लिए है कि प्लेयर्स को जो फीस मिलती है उसके लिए है क्या हम ये सोच नहीं सकते कि जिस पाकिस्तान ने हॉकी के एशिया कप को बॉयकॉट किया क्योंकि वो हिंदुस्तान में है हमारी सरजमीन पे है तो अगर पाकिस्तान बॉयकआउट कर सकती है तो हमारी बीसीसीआई क्यों नहीं बिहार तो की पॉलिटिक्स में होगा उसी ऑपरेशन सिंदूर के लिए हमने देश भर में नहीं तो दुनिया भर में कहा था कि इसके पीछे पाकिस्तान था इस हमले के पीछे उसी पाकिस्तान के साथ सरकार चुप बहती है खेलने के लिए बीसीसीआई जब खेलती है तो ये दुर्भाग्य है तो आप कहीं कहीं ना जो तो मैच है उसको किया जाए देखने के लिए भी बिल्कुल और यही है कि सारे जो मेरे तो यही अपील है कि हर ब्रॉडकास्टर को भी ये बॉयकाउट करना चाहिए अगर बीसीसीआई स्वार्थी बन रही है तो ब्रॉडकास्टर स्वार्थी ना बने अगर बीसीसीआई एंटी नेशनल बन रही है भूमिका ले रहे हैं की वो उसमें शामिल नहीं आज भी प्लेयर्स प्लेयर्स भी बॉयकाउट कर सकते हैं अगर पाकिस्तान हमारे देश में जो एशिया कप होता है हॉकी का वो कर देते हैं तो प्लेयर्स को क्या जरूरत है जाके बीसीसीआई को तो क्या जरूरत है जाके खेलने की वहाँ क्या वो देशभक्त नहीं है बहुत सारे क्या उनके हाथों पे सिंदूर जो छीना हुआ है वो नहीं लगेगा क्या खून नहीं लेगा अगर पानी और खून एक साथ नहीं बह सकता तो क्रिकेट और खून के एक साथ बह सकता है आगे बहुत सारे बिल्कुल और वो सारे नेशनल लोग हैं जो खेलेंगे उन्होंने सोचना चाहिए कि उनकी देशभक्ति उनमें कितनी जागरूक है जीए जीए बैंकरूग, बैंकरूग, जो है उचित नहीं और हम भी विरोध करेंगे इसका हमने भी इस पे खत लिखा है बातचीत तो करेंगे ही क्योंकि मुंबई में भी काफी सारे मेट्रो स्टेशन पे अगर आपने देखा होगा कोलाबा मेट्रो स्टेशन पे भी कंपनी पहले नाम पहले उसका भी हमने विरोध मेट्रो बैंक में ऐसे कुछ होगा छत्रपति शिवाजी महाराज जी का नाम मिटाने की कोई कोशिश करेंगे तो हम तो विरोध करेंगे के जरिए राष्ट्रपति चुनाव में की बात जो है तो त। त। है वो कही गई मुझे काफी गंभीर मसला है वोट हो हो, हो लेकिन वैसे ही आज गंभीर मसले के लिए हम भाड़ा में आए थे मुंबई में लगभग साढ़े तीन हजार तेरह आठ सौ प्रॉपर्टीज है बहुत सारी बिल्डिंग लॉर्ड की कॉपी जाकर कोर्ट में इस पे स्थगिति लाई है भाड़ा है की नहीं हम यही चाहते हैं की इसका तो हल निकले ही लेकिन आगे जाके मुख्यमंत्री महोदय खुद स्वयं इसमें एक अमेंडमेंट लाए या तो हम अमेंडमेंट लाएंगे कि उन्नीस के पहले जो बिल्डिंग है उन्नीस की बिल्डिंग है उसे रीडेवलपमेंट का राइट दिया जाए मैंने बात नहीं अभी वीडियो आहे पक्षाचा मोर्चा निघाला किंमतीच्या उसे नांदी म्हणायची तयारी बघा अन्याय जिथे जिथे होत राहील तिथे आम्ही सगळे एकत्र येऊन ह्या महाराष्ट्रासाठी लढत राहू या देशासाठी लढत राहू राजकीय गोष्ठ नहीं है पर महाराष्ट्र हित है देखिए हम राज्ञा तो सारे लोग चिंतित थे कि देश के वाइस प्रेसिडेंट गायब हो गए हमने तो यही सोचा था की जरूरी हो है तो ठीक है जो बाइकॉट किया है उपराष्ट्रपति का जो स्पेलिंग में कई विपक्षी सांसद नहीं गए राहुल गांधी इसको सरकारी पक्ष ये कह रहा है कि ये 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 बैठे हुए जो जो व्यक्ति हैं, उनका है है। जिस जिस कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन को को बदलना चाहती थी जिस को दूर करना चाहती थी वो ये ये है। you, चा थी भाजपा, भाजपा, दूर करना वो कह तो जोक अपडेट्स व कमेंट व नोटिफिकेशन मिलवा पहा तर हा फक्त तेज वार्ता न्यूज